ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण श्रीमाताजींच्या काही विचारांचा जरा सखोल मागोवा घेऊया.
हो, नक्कीच.
खास करून वैयक्तिक साक्षात्कार आणि परमज्ञान या संकल्पनांवर. आपल्याकडे काही त्यांच्या नोंदी आहेत, काही लेख आहेत ज्यात यावर बोललं गेलं आहे. आणि यात म्हणजे जडभौतिक किंवा फक्त मानसिक जगाच्या पलीकडचं काहीतरी आहे, एक अंतिम सत्य, त्याबद्दल बोललं जातंय, बरोबर?
अगदी बरोबर. आणि आपलं उद्दिष्ट काय आहे तर हे समजून घेणं की श्रीमाताजींनी जसं सांगितलंय तसं या वैयक्तिक साक्षात्काराचा आणि त्या मोठ्या वैश्विक सत्याचा संबंध नेमका काय आहे.
आणि याचा संदर्भ पण खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे श्रीमाताजी बोलतात की एक नवीन जग येतंय.
हो, जे अजून पूर्णपणे साकारलेलं नाही.
बरोबर. आणि त्या म्हणतात की यासाठी नुसता अवतार येणं पुरेसं नाहीये, तर अनेक साधक हवेत ज्यांना ईश्वर प्राप्तीची अति तीव्र इच्छा आहे.
नाही, अगदी.
मग साहजिकच एका साधकाने विचारलं, बरं पण मग आम्ही यात कसं सहभागी व्हायचं? आणि याच प्रश्नाच्या उत्तराभोवती ही सगळी चर्चा फिरते असं वाटतं.
हो, आणि इथेच श्रीमाताजी एक खूप महत्वाचा मुद्दा मांडतात. त्या म्हणतात की हा जो वैयक्तिक आत्मशोधाचा प्रवास आहे आणि ते वैश्विक सत्य ह्या काही दोन वेगळ्या गोष्टी नाहीत.
अच्छा.
उलट त्यांच्यामध्ये खूप खोल असं अविभाज्य नातं आहे.
म्हणजे स्वतःला ओळखायची जी प्रक्रिया आहे तीच त्या मोठ्या सत्याकडे नेते असं म्हणायचे का?
अगदी तसंच. म्हणजे त्यांच्या म्हणण्यानुसार आपल्या आत जे सत्य आहे, आपल्या अंतरंगात, त्याचा शोध घेण्याचा मार्ग तोच आपल्याला त्या अंतिम सत्याकडे म्हणजे त्या परम ज्ञानाकडे घेऊन जातो.
म्हणजे बाहेर कुठेतरी शोधायची गरज नाहीये.
नाही, सुरुवात स्वतःपासून करायची, आतून.
हां, हे ऐकायला खरंच खूप म्हणजे आकर्षक वाटतंय. याचा अर्थ सर्वोच्च ज्ञान हे बाहेरून मिळवायचं नाहीये, तर
नाही, नाही, ते बाहेरून मिळत नाही, ते आतूनच मिळतं. आतून काय म्हणतात त्याला, उमलतं.
उमलतं, छान शब्द आहे.
हो, श्रीमाताजी हेच स्पष्ट करतात की प्रत्येकाने स्वतःच्या अस्तित्वाचं जे खरं स्वरूप आहे ते शोधायला हवं. त्यांनी त्यासाठी पुरुष किंवा आत्मा असे शब्द वापरलेत, म्हणजे आपल्यातला तो मूळ साक्षी घटक, आपला खरा गाभा.
पुरुष, आत्मा हे शब्द थोडेसे नेहमीच वापरातले नाहीत. जरा सोपं करून सांगाल?
हो, नक्कीच. म्हणजे पुरुष म्हणजे काय, तर आपल्यातला तो अलिप्त साक्षी भाव असतो ना, जो सगळं बघतो, अनुभवतो, पण त्यात गुंतत नाही, तो.
अच्छा.
आणि आत्मा म्हणजे आपलं ते वैयक्तिक चैतन्य, जे त्या मोठ्या परमात्म्याचाच एक अंश आहे.
तर श्रीमाताजी म्हणतात की या आपल्या खऱ्या स्वरूपाची ओळख पटवून घेणं आणि मग ते आपल्या जगण्यात आणणं तेच महत्वाचं आहे.
म्हणजे त्या सत्याशी एक जागृत नातं जोडणं.
अगदी. आणि मग त्यासाठी पद्धत कोणतीही असू शकते. भक्ती, ज्ञान, कर्म, कोणताही मार्ग चालेल.
पण केंद्र काय तर स्वतःच्या त्या गाभ्याशी जोडलं जाणं.
बरोबर. स्वतःच्या केंद्रबिंदूशी जोडलं जाणं हाच खरा मार्ग आहे.
तर आपण आपल्या आत जे सत्य आहे त्याच्याशी एकरूप व्हायला हवं.
हो.
ते जगायला हवं.
हो.
मग याचा अर्थ असा होतो की आपण प्रत्येकजण जो हा स्वतःच्या सत्याचा शोध घेतोय त्या शोधाला एक वैश्विक पातळीवरचं महत्त्व आहे.
हो, नक्कीच. हा फक्त माझ्यापुरता प्रवास नाहीये.
बरं.
कारण जेव्हा एखादी व्यक्ती स्वतःच्या आतल्या त्या शाश्वत सत्याला ओळखते, तेव्हा ती आपोआपच त्या मोठ्या वैश्विक सत्याशी जोडली जाते. श्रीमाताजींच्या मते अंतिमतः वैयक्तिक साक्षात्कार आणि परमज्ञान ह्या दोन वेगळ्या गोष्टी उरतच नाहीत.
अच्छा.
त्या एकाच अनुभवाच्या दोन बाजू आहेत असं म्हणू शकतो आपण.
वा, म्हणजे जसं समुद्रातली प्रत्येक लाट स्वतःला समुद्र म्हणून ओळखते.
तसं काहीसं.
अगदी खूप छान उदाहरण दिलं.
अगदी तसंच.
म्हणजे थोडक्यात या सगळ्या विचारांचं सार हेच की स्वतःच्या आत डोकावून बघणं, स्वतःला खऱ्या अर्थाने ओळखणं हाच परमसत्यापर्यंत पोचण्याचा मुख्य मार्ग आहे.
अगदी बरोबर. आणि हे फक्त बोलण्यापुरतं तत्वज्ञान नाहीये, हा प्रत्यक्ष जगण्याचा मार्ग आहे.
तर मग ऐकणाऱ्यांसाठी जाता जाता एक विचार मनात येतोय.
हां.
जर वैयक्तिक साक्षात्कार हाच परमज्ञानाचा मार्ग आहे जसं श्रीमाताजी सुचवतात, तर आपल्या प्रत्येकाच्या आतल्या त्या सत्याबद्दल थोडं अधिक जागृत होण्यासाठी आज आपण स्वतःसाठी पहिलं पाऊल काय उचलू शकतो यावर विचार करायला हरकत नाही.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.